नागपूरच्या अधिवेशनाच्या दरम्यान सातत्यानं जी काही पोलीस भरतीसाठी धावपळ करणारी मुलं आहेत ती पोलीस भरती वेळेत व्हावी यासाठी खूप आग्रह करतायत. आता कोरोनामुळं, मराठा आरक्षणाच्या विषयामुळं पोलीस भरती खूप लांबली, त्यामुळे ही भरती आज आपल्या आचारसंहितेच्या पूर्वी, कारण लोकसभेची आचारसंहिता पुढे लागायची शक्यता आहे, तर त्याच्यापूर्वी कालबद्ध प्रोग्राम देऊन देण्याबद्दल शासन निर्णय तात्काळ घेईल काय?
हो.
प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न क्रमांक 2 की मधल्या टप्प्यामध्ये सुद्धा जी काही नियमावली आपण पोलीस भरतीसाठी केली त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्यानं अनेक ठिकाणी फॉर्म भरण्याचं अपेक्षित आहे आणि जर असे फॉर्म भरले तर त्यांना रिजेक्ट करावं किंवा त्यांना अपात्र करावं का, तर अनेक मुलांवरती अन्याय होतोय. परंतु दुर्दैवानं त्या पद्धतीची छाननी न झाल्यामुळे सुद्धा अनेक पात्र जी पोलीस भरतीसाठी मुलं आहेत त्या मुलांच्यावरती अन्याय होतोय, तर त्याच्याबद्दल सुद्धा वस्तुस्थितीदर्शक अहवाल घेऊन जे काय अशा पद्धतीचे पात्र विद्यार्थी असतील त्यांना न्याय देण्याबद्दल शासन निर्णय घेईल काय?
माननीय अध्यक्ष महोदय, कोरोनाच्या काळामध्ये पोलीस भरती न झाल्यामुळे एक मोठा बॅकलॉग आपल्याकडे त्या ठिकाणी पोलीस भरतीचा होता आणि जवळपास 23,000 पोलिसांची भरती आपण आता पूर्ण केली आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे, 23,000 पोलीस आपण भरलेले आहेत. आपल्याकडे प्रशिक्षणाची व्यवस्थाच 8,000ची आहे आणि त्याच्यामुळे आता बॅचेसमध्ये आपल्याला आणि कमीत कमी 1.5 वर्ष आपल्याला प्रशिक्षण त्या ठिकाणी द्यावं लागतं. आता आपण जवळपास आपले जेवढी केंद्र आहेत या सगळ्या केंद्रांमधली प्रशिक्षणाची जी काही क्षमता आहे ती 1.5 पटीने दुपटीने त्या ठिकाणी वाढवतो आहोत. आणि म्हणून सातत्याने आता एकतर भरतीचं प्रेशर, दुसरं प्रशिक्षणाचं प्रेशर, हे सगळे प्रेशर आज त्या ठिकाणी आहेत आणि आहेत त्यांना देखील आपण प्रशिक्षण देऊ शकत नाहीये अशी अवस्था आहे. ही अभूतपूर्व अवस्था आहे कारण मध्ये गॅप पडलेली आहे. आणि म्हणून आता जो काही भरतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम आपल्याला सेट करताना विशेषत्वाने प्रशिक्षणाच्या व्यवस्थेचा आढावा घेऊनच तो करावा लागेल. आता आपल्याकडे जी काही वॅकन्सीची पोझिशन आहे ती आता बऱ्यापैकी खाली आलेली आहे, पण मी माननीय सदस्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की माझ्याकडे काही लोक आले होते, त्यांचं म्हणणं होतं की किमान तुम्ही आमचे फॉर्म्स घेऊन ठेवा आणि मग नंतर तुम्ही वाटल्यास 6 महिन्यांनी 8 महिन्यांनी जरी पुढचं केलं तरी देखील आम्हाला त्याचा फायदा होईल. तर तशा प्रकारचा एक विचार, त्याचा काय इम्प्लिकेशन होईल अशा प्रकारचा विचार आमचा निश्चितपणे चाललेला आहे आणि मी आपल्याला आश्वस्त करतो. दुसरा प्रश्न काय होता मी विसरलो, दुसरं काय विचारलं? हा दुसरा मुद्दा जो आहे हा देखील महत्वाचा आहे की काही लोक अनेक जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी फॉर्म्स भरतात, तर आपला आता प्रयत्न असणार आहे कारण आपण ही जिल्ह्यात भरती करतो, त्यामुळे त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातच किंवा एका जिल्ह्यात फॉर्म भरावा अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे.
मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि एक छान पुस्तक आहे मित्रांनो. संपूर्ण पोलीस कॉन्स्टेबल भरतीसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेलं आहे. आता हा पुस्तक के सागरचं आहे मित्रांनो, गाजलेलं नाव आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर तुम्ही यामध्ये काही उमेदवार काय म्हणतात की मी पोलीस भरतीची तयारी करतो, हा पुस्तक चालेल. SRPFची तयारी करतो, हा पुस्तक चालेल. रेल्वे पोलीसची तयारी करतो, हा पुस्तक चालेल. अजून कशासाठी जेल पोलीस करतो, हा पुस्तक चालेल. तर मित्रांनो, हा पुस्तक पोलीस भरती अंतर्गत जेवढे पण भरली जातात पदे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण पुस्तक ठरलेलं आहे मित्रांनो. आणि के सागर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की के सागर ही गाजलेलं नाव आहे मित्रांनो. पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. आता तर सध्या पोलीस भरती नाही आहे, आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी हा पुस्तक तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरेल मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. ओके, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे हा पुस्तक असणे अत्यंत गरजेचं आहे.